8 दिवसात पाऊस येणार असा. इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर 3 दिवसच पाऊस पडतो आणि त्याच्यामुळं जवळपास 10-12 दिवस पुन्हा पाऊसच येत नाही, 15 दिवस येत नाही. हे कारण काय कायमचं लक्षात घ्या. म्हणजे दिसल्याच्या नंतर त्या 3 दिवसात पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर 15 दिवस पाऊस उघडतो, हे एक कारण लक्षात घ्या. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. योगायोगानं तुम्हाला सांगतो, इथं डॉक्टर असतील बघा, ज्या माणसाला दमा आहे बघा, दम्या असणाऱ्या माणसाला काय होतं, पावसाळ्यामध्ये आभाळ आलं की त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो. मग त्रास आला की ते काय करतात, धापा देऊ लागतात. मग आपले घरचे काय करतात, त्यांना त्रास व्हायला लागला की डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरनं त्यांना तिकडे ऍडमिट केलं की आपण म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे पाऊस येतं कारण. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो, आभाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते, म्हणून हे कारण लक्षात येतं. परत एक सांगतो, पाऊस येईल का ओळखायचा. तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर कांदा काढत असताना, शेतात चक्कर आणत असताना आकाशामधून दररोज विमान जातात बघा, त्या विमानाचा कधीच आवाज येत नाही. पण तुम्ही शेतात गेल्यानंतर विमानाचे आवाज येऊ लागले की तुम्ही म्हणत होता 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस येतं कारण लक्षात येतं. म्हणजे हे काय असतं तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यावेळेस बाष्पाचे ढग वरी असले त्यावेळेसच विमानाचा आवाज खाली येतो, नसता येत नाही. म्हणून हे कारण तुम्हाला बघायचं झालं तर आजच बघायला भेटेल. एखादं विमान गेलं तर आवाज आला की तुम्ही म्हणायचं आता पाऊस येणार आहे, म्हणून हे कारण लक्षात यायचं. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं, जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात कापूस लावत असतात, कापसाचं शेत तयार करत असताना तुम्हाला सरड्या दिसतो बघा. सरड्या दिसल्याच्या नंतर सरड्यानं डोक्यावर लाल कलर केला, सरड्यामध्ये शेतकऱ्यांनो 8 दिवसांना मान्सून येणार आहे असा अंदाज तुम्हाला ते सरड्या देऊन जातो. त्याच्यानंतर तुम्ही घोरपडी बघतात बघा, घोरपडी काय करतात, जूनच्या पहिल्या आठवड्यात बिळाच्या बाहेर असं तोंड काढून बसतात. घोरपडीने बिळाच्या बाहेर तोंड काढून बसले की समजा 8 दिवसात पाऊस येणार आहे असा अंदाज त्या घोरपडी देतात. परत एक सांगतो तुम्हाला, तुम्ही इथून शेतात जात असताना तुमच्या बाजूला बरेच झाड आहेत बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये काजू चमकतात बघा. ज्या ज्यावेळेस जास्त काजू चमकायला लागले की तुम्ही म्हणायचं आता 8 दिवसाचा सततधार पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. आणखीन एक सोपं गणित सांगतो. तुमचं घर आहे बघा, तुमच्या घरचा दरवाजा पावसाचा अंदाज येतो. घरचा दरवाजा कुठं पावसाचा अंदाज सांगेल का? पण सांगते तुम्हाला सांगतो. आता बघा, तुम्ही ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तुमच्या घराचे दरवाजे लागणं गेले की ते दरवाजे म्हणतात शेतकऱ्यांनो 10 दिवसाचा धडका लागणार आहे असा अंदाज तुम्हाला ते दरवाजा देतो. त्याचा आर्द्रता असताना ज्यावेळेस काय होतं, आर्द्रता वाढल्याच्या नंतर ते दरवाजे फुटतात. फक्त लाकडाचे दरवाजे सांगा तुम्ही म्हणता लोखंडाचे, म्हणून हे कारण लक्षात येतं. हे झालं पाऊस येण्याचे कारण. तुम्हाला आता विजेबद्दल सांगतो. वीज म्हणजे ही नाही वीज, आकाश येते. बरेच जण काय म्हणतात, पायळू माणसं वीज पडते. बरेच महिला तर बिलकुल म्हणतात पायळू माणसं वीज पडते, म्हणून काय करतात असं तांब्याच्या कडे घालतात जे पायळू माणसं आहेत त्यांना. यापुढे कडे घालत जाऊ नका. तुम्हाला सांगतो, तुम्ही का तांब्याच्या कडे हातात घातलं आणि बाहेर गेला बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडणार. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, विजा चमकत असताना हातामध्ये तांब्याचं कडे घालायचं नाही. तुम्हाला एक सांगतो, आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्यानंतर ह्या पृथ्वीचा आणि कायमचाच विनाश होईल, म्हणून हे तुम्हाला सांगतो. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. विजाबद्दल सांगतो. आता हे तुमचं गाव आहे, भविष्यात जर तुमच्या गावात वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा, तुमच्या पडली ना तुमच्या गावात कोणाच्या अंगावर पडणार नाही. गावात बरं का पडन, पण तुमच्या मंदिराच्या कळसा पडन, म्हणजे कळसा पडन, कळस तुटून जाईल. मग तुमच्या कळसा वीज कशामुळे पडणार त्याचं कारण सांगतो. तुम्ही बघा, तुमच्या गावातलं जे मंदिराचं जे कळस आहे ते कळस काशाचं आहे. पहिलं काय होतं आपल्या घरी बघा, काशाच्या वाट्या होत्या, काशाचे तांबे होते. आपले पूर्वज काय करायचे, विजा चमकायला लागले की ती वाटे घ्यायचे, लांब नेऊन टाकायचे. एखाद्या वस्तीवर समजा असलं असे अंगणात नेऊन टाकायचे. वीज जरी पडली तर त्या वाटी वीज पडायची. आणि जी कळस आहेत ना ते कशाचे आहेत, कासा धातूचे आहेत. म्हणून यापुढे भविष्यात तुमच्या गावात जर वीज पडली तर मंदिराच्या कळसावर पडेल, हे मात्र कायमचं लक्षात घ्या. त्या विजेबद्दल माहिती सांगतो. विजा चमकत असताना शेतामध्ये झाडाच्या खाली उभा राहत जाऊ नका. शक्यतो जे मोठे मोठे झाड आहेत, आंब्याचं झाड, लिंबाचं झाड, जांभळीच्या झाडाखाली उभा राहत जाऊ नका. झाडावर जवळपास 16% विजा पडतात. मग झाडावर वीज कशामुळे पडते? कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, आर्थिंगला शोधत राहते. म्हणून विजा चमकत असताना झाडाखाली थांबायचं नाही. विजा चमकत असताना नारळाच्या उंच झाडाच्या खाली उभा राहायचं नाही. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून हे एक कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना मोबाईल टावरला हात लावून उभा राहत जाऊ नका. मोबाईल टावरवर देखील वीज पडते, पण तिथे विद्युत कंडक्टर लावलेला असल्यामुळे वीज संपुष्टात येते. विजा चमकत असताना विद्युतचा लोखंडी पोल आहे त्याला हात लावून उभा राहत जाऊ नका. लोखंडी पोलवर देखील वीज पडते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना उंच डोंगरावर जाऊन उभा राहत जाऊ नका, डोंगरावर जास्त विजा पडतात, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो की एखाद्या ठिकाणी तळ आहे, तळ्याच्या मध्ये पोहत जाऊ नका किंवा तळ्याच्या बाजूला उभा राहत जाऊ नका. तळ्यामध्ये जवळपास 28% विजा पडतात. तळ्यामध्ये वीज कशामुळे पडते? कारण की तळ्यामध्ये पाणी असताना वीज काय करते, आर्थिंगला शोधत असते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. सगळ्यात सोपं, विजा चमकायला लागल्या की आपलं घर जवळ करायचं, हे सगळ्याच काम. आणि यापुढे विजा चमकायला तुम्ही 5-6 किलोमीटर दूर आहे, मग आपण विजेपासून संरक्षण कसं करायचं ते देखील सांगतो. विजा चमकत असताना आपल्या पायामध्ये चप्पल घालायची किंवा बूट घालायचं, आपले पाय जमिनीला टेकले नाही पाहिजे, हे करायचं. आणि आपण शेतात खूप दूर आहेत, विजा चमकायला झाडाखाली तर थांबायचं नाही. मग काय करायचं, एखादं खड्डं बघायचं आणि तिथं बाजूला एखादं लाकूड असलं तर लाकूड बघायचं, त्या खड्ड्यामध्ये लाकूड टाकायचं, आपले पाय त्या लाकडावर ठेवायचे, खाली बसायचं, काना असे घट्ट दाबून धरायचे. असे केल्याच्या नंतर तुमच्या अंगावर वीज पडणार नाही. म्हणून हे कायमचं कारण लक्षात घेतो. हे झालं विजेबद्दल.
गारपिटीबद्दल सांगतो. गारपीट यापुढे एक काय करा, ही गोष्ट लिहून ठेवा. आपल्या महाराष्ट्रामध्ये 22 फेब्रुवारी ते 10 मार्च गारपीट पडणार, हे कायमचं लक्षात घ्या. पण ही गारपीट काय असते, कधी विदर्भात येते तर कधी पूर्व विदर्भात येते, कधी पश्चिम महाराष्ट्रात येते, कधी मराठवाड्यात पडते. म्हणून हे कारण लक्षात घ्या. म्हणजे दरवर्षी भाग बदलत राहते. यापुढे तुम्ही काय करा, गारपीट नेमकी कधी होते, कशी होते हे तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. म्हणून काय झालं, आतापर्यंत इकडे अफगाणिस्तान आहे, म्हणजे गुजरातच्या पलीकडं अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडं कधीच येत नव्हतं. पण ह्या 4-5 वर्षामध्ये इथं तापमान वाढल्यामुळे काय झालं, इथं हवेचे कमी दाब तयार व्हायला आणि ते बाष्प खेचल्या झालंय, त्याच्यामुळे ती बाष्प खेचल्यामुळे आपल्याकडं गारपीट वाढली. ह्या 4-5 वर्षातच वाढली. म्हणून हे तापमान कमी करावं लागेल. तापमान कमी करायचं तर झाडं लावावं लागते. झाडं लावा, एक तर पृथ्वीचं तापमान कमी करा, आणि झाडं लावल्यामुळे तापमान कमी होईल. पण काय झालं की हे सिमेंटचे जंगल जास्त वाढायलेत, म्हणजे घर वाढायले, सिमेंटमुळं तापमान वाढायला. म्हणून भविष्यामध्ये ही गारपीट पण कमी होणार नाही आणि हे तापमान कमी होणार नाही, एक एक अंशाने असं वाढत जाणार आहे. म्हणून भविष्यामध्ये पावसावर येणारे पिकच निवडावं लागते. मग पावसावर कोणतं पीक येतं, ऊस येतं, केळी येतं, असे पिके घ्यावं लागतील. म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. त्या गारपिटीबद्दल तुम्हाला सविस्तर सांगतो. यापुढं गारपीट कुठं होणार, कधी होणार, यापुढं कोणाला विचारत नका. या गारपीटीवर अभ्यास करण्यासाठी मला 15 वर्ष गेले. तुम्हाला सांगतो पूर्वी काय व्हायचं, मग हे 15 वर्ष अभ्यास करत असताना काय झालं, मी महाराष्ट्रामध्ये 50 ठिकाणी गेलो, गारपीट झालेल्या ठिकाणी 50 डोंगरावर गेलो जिथं गारपीट झाली. ह्या डोंगरावर गारपीट झालेली दिसली आणि डोंगराच्या बाजूला 2 किलोमीटरच्या अंतराने गारपीट नाही झाली, तिथं होती काळी जमीन आणि इथं झालेली दिसली. मग लक्षात आलं, तिथली जमीन बघितली, तिथला खडक बघितला, मग हे लक्षात आलं काळी जमीन आहे तिथं गारपीट होईना आणि खडका होईल. मग एक गोष्ट लक्षात गेली, जिथं जिथं ब्लॅक सॉईल असते तिथं गारपीट कमी होते आणि खडकाच्या ठिकाणी होते. मग हे कारण लक्षात आलं. तर तुम्हाला एक सांगतो, पूर्वी काय होतं, तुमच्या इकडे गारपगार येत होते की नव्हते काय माहित, गारपगार येत होते तुम्हाला माहित असेल, म्हणजे गारा बांधणारे लोक यायचे बघा, गारा बांधणारे यायचे ते धनगर समाजाचे असते, म्हणजे मेंढ्या सांभाळत सांभाळत त्यांना ते अभ्यास होता. आणि धनगर समाज ते मेंढ्या सांभाळत असताना कुठं सांभाळतो, डोंगरांना सांभाळतो. त्यांना सगळ्यांचं शेती माहीत असते, कोणाची कोणती, कुठं काळी कशी, खडकाची कोणती. मग ते गार पगारे, आमच्या घरचं उदाहरण सांगतो, मग ते गार पगारे आमच्या गावाकडे यायचे, घरी यायचे. मग आमच्या घरी आल्याच्या नंतर कोण असायचं, आमच्या आजी असायच्या. मग त्या आजीला म्हणायचे, आजी तुमच्याकडे जमीन किती आहे? आजी म्हणायच्या 20 एकर. मग त्या आजीला म्हणायचं, तुमची काळी जमीन किती इकडं? आजी म्हणायचं 10 एकर इकडं काळीची आहे आणि 10 एकर माळाकड खडकाची आहे. मग त्या आजीला म्हणायचं, आजी तुमच्या त्या खडकाच्या जमिनीच्या मी गारा बांधून टाकतो. आजीला वाटायचं बरं आहे आपलं तिकडल्या गारा बांधतात म्हणल्या. मग ते काय करायचं, आम्ही छोटे छोटे असताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यावं लागायचं, पाणी घ्यायचा, आता मंत्र म्हणायचा आणि त्या काळ्या आपल्या काळ्या जमिनीकडे फेकायचा. मग आजीला म्हणायचा, आजी तुमच्या त्या काळ्या जमिनीच्या मी गारा बांधून टाकल्या, आणि तो लगेच निघून जायचा.
गेल्याच्या नंतर काकूला म्हणायचो, काकू त्याने आपल्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या आणि खडकाच्या माळाकडल्या गारात बांधल्या नाही. काकू म्हणायच्या काय माहिती बाबा, त्यावेळेस काही एवढं कळत नव्हतं. पण मी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फिरल्याच्या नंतर 50 ठिकाणी गेल्याच्या नंतर खडकाच्या ठिकाणी गारपीट झालेली दिसली आणि काळ्याच्या ठिकाणी नाही दिसली. हे लक्षात आल्याच्या नंतर मी काय केलं, त्या गार पकडायला शोधूनच काढलं. मी म्हटलं तुम्ही आमच्या घरी येत होता, आमच्या काळ्या जमिनीच्या गारा बांधत होतात आणि खडकाच्या जमिनीच्या कशामुळे बांधत नव्हता, ते तर मला शास्त्रीय कारण सांगा. मला तर माहीत होतं कारण, मला त्यांच्याकडून ऐकत होतं. त्यांनी मला सांगितलं जिथं काळीची जमीन असते तिथं गारा पडत नाही आणि खडकाच्या ठिकाणी पडतात. म्हणून आम्ही काय करतो, शेळ्यामध्ये आमचा आखाडा असला की आम्ही काळ्या जमिनीवर करतो, शक्यतो डोंगरावर कधीच करत नाही. म्हणून हे कारण लक्षात आहे. यापुढे तुम्ही लक्षात घ्या, गारपीट कुठं होते, जिथे जिथं डोंगर आहे तिथं गारपीट होते, जिथं जिथं खडकाळ जमीन आहे तुम्ही बघा आठवा तशीच गारपीट झालेली आहे. आता परत एक सांगतो, गारपीट नेमकी कुठं होते ना, तशीच झालेली आहे. एखादं तळच असलं, आता हे तुमचं निळवंडे कोणते मुळा धरण आहे बघा, त्या मुळा धरणाच्या बघा तुम्ही त्याच्या चारही बाजूने 1 किलोमीटर अंतराने कधीतरी गारपीट झालेली असेल. ते कारण लक्षात झालेली आहे ना, हे कारण लक्षात घ्या. नसं तुमच्या गावात एखादं छोटं तळ असलं तर त्याच्या चारही बाजूने 1 किलोमीटरच्या अंतराने गारपीट होते, हे कारण लक्षात घ्यायचं. एखादी नदी असं त्या नदीच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर इकडून 1 किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, म्हणून हे कायमचं कारण लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर एखादा कॅनल असं, कॅनलच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर इकडून 1 किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, म्हणून हे एक लक्षात घ्यायचं. सांगायचं झालं तर एखादं छोटं तळ असलं, धरण असलं तर धरणाच्या चार बाजूनं गारपीट होते. एखादा डोंगर असं, डोंगरावर गारपीट होते, पण त्याच्या बाजूला काळीची जमीन असतं तिथं गारपीट होत नाही. हे कारण लक्षात घ्यायचं. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर गारा पडण्यासाठी 2 गोष्टी लागतात. एक तर हवा उंच जायला हवे आणि त्या हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण असायला हवं, म्हणून हे तुम्हाला सांगू इच्छितो. यापुढे हे करत असताना सांगू इच्छितो, या ठिकाणी शेतकरी जमलेत, या ठिकाणी सोयाबीन कापूस हरभऱ्याबद्दल एक सांगतो की या ठिकाणी तुम्ही तुमच्या भागामध्ये ऊस आहे बघा, तर ऊस किती टन होणार आहे तुम्हाला कारण सांगतो. कधीच कोणाला विचारा जाऊ नका, एक सोपं गणित सांगतो. तुमच्या इथं गेल्या वर्षी ऊस जाताना कांडे किती होते सरासरी सांगाल का कोणी? सरासरी <clears throat> एका ऊसाला 25-30, इकडं 25-30, तिकडं 20. आता यापुढे काय करायचं, यंदाचा ऊस आहे कधी किती टन तुम्हाला होणार आहे कोणालाच विचारायचं नाही, शेतकरी आदाय करायला नाही, त्या स्लिप बॉयला नाही, काहीच नाही, त्या मजुराला नाही विचारायचं. काय करायचं, शेतात गेल्याच्या नंतर ऊसाचे कांडे मोजायचे. तुम्ही एकरभर ऊस लावला आणि तुमच्या ऊसाला 5 कांडे लागले त्याला 2 गुणायचं, 10 कांडे लागले त्यांना 2 गुणायचं, जितके कांडे लागले त्याला 2 गुणायचं, म्हणजे तुम्हाला तितक्या टन होणार हे लक्षात येतं. आवरेज येतं टनाचं. तर तुमच्या इथे किती होते? 20-25 होते. 25 गुणिले 2 म्हणजे 50 टनाचा यांना उतार आला असेल. तुमच्याकडे किती होते? 20, 20 दोन्ही 40 टनाचं, बरोबर आहे का नाही? हे गणित लक्षात येतं. यापुढे तुम्हाला एक सांगतो, असंच एक गणित तुम्हाला गव्हाबद्दल सांगतो. गहू किती क्विंटल होणार आहे कोणाला विचारत जाऊ नका, एक सोपं गणित सांगतो. गेल्या वर्षी तुमच्या गव्हाच्या ओंबीमध्ये गहू किती निघत होते कोणी सांगेल का? चोळले असले तर 55. 55. पुन्हा कोणाचे? 45. आता यापुढे कधीच विचारायचं नाही. गहू काढायला आला की ओंबी चोळायची, त्याच्यातले गहू मोजायचे. समजा तुमच्या ओंबीमध्ये 3च गहू निघाले तर तुम्हाला 1 क्विंटल गहू होणार. किती होणार? 1 क्विंटल होणार. यांच्या ओंबीमध्ये 45 गहू होते, मग त्या 45ला 3 न भागा, 15 3 45, म्हणजे तुम्हाला 14-15 क्विंटलचा उतार आला, बरोबर आहे ना? आणि तुमच्या 55 म्हणल्या तुम्हाला जास्त आला तर 17-18 क्विंटलचा किती आला बरं? हे गणित लक्षात घ्यायचं. आता गव्हाबद्दल एक तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला 17-18 क्विंटलच गहू झाला आणि आणखी तुम्हाला गहू कसा वाढायचा सांगतो. यापुढे गहू करत असताना काय करा, असं उभा 20 किलो पेरायचा ना, आडवा 20 किलो पेरायचा एकरी. उभा 20 पेरायचा, आडवा 20 पेरायचा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, उभा पेरत असताना एक बॅग खत द्या, आडवं पेरताना एक बॅग खत द्या. आणि त्याच्यानंतर काय करायचं, 21 दिवसाला त्याचं पहिलं पाणी द्यायचं. आपले शेतकरी काय करतात, लगेच पाणी देतात, म्हणजे भिज. तर 21 दिल्याच्या नंतर त्याला जास्त फुटे होतात. असं केल्याच्या नंतर तुम्हाला गव्हाला 25 ते 30 क्विंटल पर्यंत जाता येतंय. हे कारण लक्षात घ्यायचं. म्हणजे एकरी 40 किलो गहू पेरायचा आणि 2 बॅग खत द्यायचं, हे कारण लक्षात घ्यायचं. बॅग पुन्हा नंतर सांगाल, कारण की बॅगचे नंतर नाव तुम्हाला सांगतो, फोनवर सांगून देतो, चालतंय. हे करत असताना पुन्हा गव्हाबद्दल एक सांगतो. गहू ओंबीमध्ये असताना बुरशीनाशक मारायचा, कारण की त्यावेळेस काय होतं, नेमके गहू फुलवाऱ्या अवस्थेत आल्याच्या नंतर बुरशी येते, धुई येते, त्याच्यामुळे तुम्हाला फटका बसतो. हे झालं गव्हाबद्दल. आता तुम्हाला सोयाबीनबद्दल सांगतो. सोयाबीन किती क्विंटल होणार आहे कधीच कोणाला विचारत नाही. एक सोपं गणित सांगतात, इथं आरतीवाले आहेत वाटतं, म्हणजे आपल्याला किती क्विंटल घालायची म्हणजे किती होणार हे लक्षात द्यायचे, त्यांच्याकडून किती उचल करायची, सगळ्यात सोपं गणित सांगतो. गेल्या वर्षी तुमच्या इथं सोयाबीनला सरासरी शेंगा किती होत्या? सरासरी एका झाडाला, एका झाडाला शेंगा सरासरी नाही
सोयाबीनचं नाही पीक एवढं.
70-80, बरोबर.
कापूस आहे.
ऐकून घ्या, परत तुमच्या इकडे सोयाबीनचं पीक येणारच आहे. तर तुम्हाला सांगतो, यापुढे एक लक्षात घ्या, सोयाबीन किती क्विंटल होणार कधीच विचारायचं नाही कोणाला. शेतात जायचं, शेंगा लागल्याच्या नंतर 3 झाडं उपटायचे. तुम्ही कडीचं उपटेता ना असं दाट शेंगाचं 300 शेंगा, ते नाही उपटायचं. मधातले 3 उपटायचे, एकाला 60 शेंगा, एकाला 70 आणि एकाला 80 असलं तर हे मधलं पकडायचं. इथं शेतकरी म्हणतात की 70 होत्या कोणाच्या इथं तरी. तर मग काय करायचं, सोयाबीनच्या झाडाला तर 1 क्विंटल सोयाबीन होते. किती होते? एक. इथं 70 शेंगा होत्या, मग त्या 70ला 6 बघा, 6 60 आणि ते 10, मग 6 1 6 म्हणजे 11-12 क्विंटलचा उतार आला असेल. हे गणित लक्षात येतं. सोयाबीन करत असताना थोडक्यात माहिती सांगतो. सोयाबीन करत असताना 16 इंच सोयाबीन केली पाहिजे. वेगवेगळ्या जाती. तुमचं सोयाबीनचं बी आहे की नाही यंदा? नाही. सोयाबीनच्या काय करायचं, मध्य प्रदेश राहुरी विद्यापीठ, परभणी विद्यापीठाची 612, परभणी विद्यापीठाने एक 725 म्हणून एक जात काढली, ती एक चांगली आहे. राहुरी विद्यापीठाची 753 ती एक चांगली आहे. आणि MPच्या बऱ्याच जाती येतात, त्या जाती करायच्या. आणि सोयाबीन करत असताना काय करावं लागतं, 20 दिवसाच्या आत त्याला तणनाशक मारावं लागतं. तणनाशक मारल्यानंतर 40 दिवसाला त्याला फुलं लागतात. फुलं लागल्याच्या नंतर एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक मारावं लागतं. आणि सोयाबीनला काय होतं, येलो मोजॅक येतं. येलो मोजॅकबद्दल शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. यापुढे तुम्हाला सांगतो येलो मोजॅक येण्याचं कारण काय होतं, ज्यावेळेस तुमची सोयाबीन दाटते, दाटल्याच्या नंतर त्याच्यावर पांढरी माशी येते आणि पांढऱ्या माशीचे आपण औषध मारत नाही त्याच्यामुळं, आणि ते पांढरी माशी काय करते, पानाचा रस ओढून घेते आणि रस वाढल्याच्या नंतर येलो मोजॅक येतात. म्हणून यापुढं येलो मोजॅक न येण्यासाठी एक पांढऱ्या माशीचे एक औषध मारायचं, हे कारण लक्षात घ्यायचं. हे झालं सोयाबीनबद्दल. त्याच्यानंतर कापसाबद्दल सांगतो. तुमच्या भागामध्ये कापूस आहे तर कापूस करत असताना तुम्हाला सांगतो 2006ला 9 बाय अर्ध्या फुटो, म्हणजे 2006ची गोष्ट सांगालो, 9 बाय अर्ध्या फुटो महाराष्ट्रामध्ये पहिला शेतकरी मी 3 एकर कापूस लावला होता. 3 एकरमध्ये 87 क्विंटल कापूस काढलेला शेतकरी 2006ला. म्हणजे कापसाचं एकरी 27 क्विंटलचा आवरेज 2006ला काढलं होतं. पण कापूस करत असताना तुम्हाला सांगतो अंतर देखील काय करायला पाहिजे. अंतर मी काय केलं होतं, ठिबक सिंचन कापूस लावल्यामुळं माझे झाड एक एक मोठं झालं होतं, मला ते जे करायचं होतं म्हणून त्यावेळेस केला. पण त्याच्यानंतर इस्रायलला गेल्याच्या नंतर काय झालं, इस्रायलवाले शेतकरी काय करत होते, 2 बाय 1, 2.5 बाय 1, 3 बाय 1 कापूस करायला आणि खत कमी वापरून आपल्यापेक्षा जास्त उत्पन्न करायला. त्याच्यानंतर मग आमच्या इकडे काय झालं, बऱ्याच शेतकऱ्यांनी अंतर कमी केला. काही जण आता 4 बाय 1 करतात, त्याच्यानंतर 3 बाय 1 करतात. तुम्ही जर कोरडवाहू करत असाल कापूस तर 3 बाय 1 केला पाहिजे. 3 बाय 1 जर कापूस केला तर तुम्हाला सांगतो 3 स्क्वेअर फुटावर एक झाड, 43,560 भागले 3 मध्ये 3 3 3 चौक 12 म्हणजे 14,400-500 झाडं बसतात बघा. म्हणजे एकरी कापसाचे 4 एक बॅग बसतात. कोरडवाहू तुम्ही 3 बाय 1 कापूस लावला, त्या कापसाला तुम्हाला सांगतो 20 बोंड जरी लागले त्याच, आणि एकदा एक खत बॅग द्यायचा, पोळ्याच्या वेळेस अर्धी बॅग युरिया द्यायचा, शेतात बी जायचं नाही, काहीच नाही, एवढं काही खर्च करायचं नाही. त्या पद्धतीला 11-12 क्विंटलचा कापसाचा उतार येतो. पण हे कारण लक्षात येतं. आणि तुम्ही मेचे कापसा लावतात म्हणजे मे मध्ये लावता, मे मध्ये कापूस लावत असताना 29 मे ते जे 5 जून कापूस दरम्यान लावतात त्यांच्या कापसाला माझा चांगला उतार येतो. पण हे एक कारण लक्षात येतं. कापूस लावताना तुम्हाला सांगतो, कापूस म्हणजे करत असताना आपल्याला कोणी माहिती देतच नाही. ते एक सोपं एक सांगतो, कापसानं असं वरी पाणी केले की समजा कापूस ढगाकडे बघायला लागला की तुम्ही म्हणायचं कापसावर थ्रिप्स आला, हे कारण लक्षात घ्यायचं. मग थ्रिप्सचे औषध मारायचे. त्याच्यानंतर कापसानं जमिनीकडे असं पानं केले की तुम्ही म्हणायचं की कापसावर तुमच्या मवा आलाय म्हणून हे कारण लक्षात. मला सांगतो, ज्यावेळेस तुमचे कापस असे एकदम दाटून जातात, कापूस दाटल्यानंतर कोणतं पीक दाटल्याच्या नंतर त्याच्यावर पांढरी माशी येते म्हणून त्याच्यामुळं पांढऱ्या माशीचे औषध मारायचे. आणि तुम्हाला एक सांगतो, मवा कधी येतो, ज्या ज्या समजा पाऊस उघाड देतो म्हणजे 15 दिवस पाऊसच येत नाही, महिनाभर पाऊस येत नाही, अशी परिस्थिती झाली ते कारण लक्षात येतं. आणि सतत सारखा पाऊस चालू राहिला की तुमच्या कापसावर थ्रिप्स येतो म्हणून हे कारण लक्षात येतं. आणि परत एक सांगतो, तुमच्या कापसाला फुलं लागल्याच्या नंतर चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक मारायचं. तुम्हाला त्याच्यामुळे कशामुळे सांगतो, काय होतं, तुम्हाला फुलं लागले कापसाला, कापसाला फुलं लागले आणि त्या फुलामध्ये पाणी गेलं की तुमचं फुलं असं चिटकून जातं, चिटकून झालं की ते गळून पडतं. मग अशा वेळेस तुम्ही जर बुरशीनाशक मारलं तर ते तुमचं फुल चांगलं राहतं, म्हणून यापुढं बुरशीनाशक मारत जा. आणि कापसाला एक चांगल्या कंपनीचं एक कीटकनाशक मारत जा, त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला आळी येणार नाही. आणि तुम्हाला सांगतो बोंडअळीबद्दल एक सांगतो, यापुढं तुम्हाला एक बघा, हे तुमचं गाव आहे, तुमच्या गावाच्या आजूबाजूला जर जितक्यांचे कापस आहेत त्यांच्या बोंडअळी नसते आणि गावाच्या पलीकडल्या कापसा बोंडअळी असते. मग इथल्या कापसा कशामुळे त्याचं कारण सांगतो, काय होतं, त्या जे बोंडअळीचे जे पतंग आहेत ते काय होतं, संध्याकाळी तुमच्या गावातले जे लाईटवर किडे असतात त्या लाईटच्या किड्याच्या भोवती येतात आणि तिथं मरून पडतात, त्याच्यामुळे तुमच्या गावातल्या कापसा बोंडअळी नसते. म्हणून यापुढं काय करायचं, बोंडअळी कंट्रोल करायचे असलं तर समजा एखाद्या तिथं वांग्याचा प्लॉट असला तर वांग्याच्या ठिकाणी जर करायचे असलं तर तुम्ही काय करता, लाईटचा ट्रॅप लावायचा, फोकस लावायचा, सगळे किडे येऊन तिथं मरणार आणि तुमच्या कापसाला बोंडाळी येणार नाही. ही कारण लक्षात घ्यायचं. हे झालं बोंडाळीबद्दल. परत एक सांगू इच्छितो, या ठिकाणी साहेबराव या कंपनीनं कांद्याचा कार्यक्रम घेतला, मला बोलीला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल थांबतो,
दिसत नाही, स्टँडच बंद.
रेंजचा प्रॉब्लेम.
धन्यवाद देतो. काही शंका असल्या तर लगेच प्रश्न असेल विचारू शकता.
सगळं आम्ही लाईव्ह पाहिलं होतं, हे होतं.
2 मिनिटं वाढवतो.
अहो, मी बोलू का दोन शब्द?
बोला बोला.
पर्जन्य पडावे आपल्या स्वभावे, आपल्या स्वभावे पिके भूमी. आयुष्य कशाने वाढतं, रोग कशाने बंद होतो, शरीर संपदा कशी वाढती, धन संपत्ती कशी मिळते, याच्यावर तुम्ही सांगा.
तेवढंच. हा, तुम्हाला सांगतो कसं असतंय माहिती आहे का, कोणत्याही कोणाला देखील समजा कोणत्या मानव जातीला काहीतरी एकच बुद्धी दिलेली असते, म्हणजे तीच समजा त्यांना एकच ज्ञान दिलेलं असतं, यांना पावसा सांगा, कोणा डॉक्टर ते ते असतात.
स्टँडच बंद त्याला हालत आहे सगळं, सगळं लाईव्ह, काहीच हे नाही.
तर तरी तुम्हाला एक सांगतो, शरीर संपत्ती शिकवायचं असलं तर तुम्हाला सांगतो, शरीर टिकवायचे असेल तर जेवण करत असताना तुम्हाला सांगतो अल्पशा जेवावं लागतं, म्हणजे कमी जेवावं लागतं. नसं म्हणजे आपण काय होईल आतापर्यंत तुम्ही बघा पूर्वीचे आपले जुने फोटो काढा, जुने फोटो काढा, ते कसे असे सरपातळ येतात. आणि आता ते काय झालं, आपल्याला जास्त खाण्यामध्ये प्रमाण वाढलं, तेलाचं प्रमाण वाढलं, सगळ्यामुळं हे आपलं आयुष्यामुळं म्हणजे आहार असा संतुलित ठेवावा लागतो. आणि त्याच्यानंतर जगाच्या पाठीवर आल्या तुम्हाला सांगतो, जी शेती करत भविष्यामध्ये ना जे काम करत त्याला उशिरा मरत, आणि जे नाही काम करणार त्याला लवकर मरत. ही तुम्हाला कायम प्रमाण
शाबास, शाबास.
हे तुम्हाला एक माहीत असेल.
आयता खाणारा देव पचून देत नाही.
अहो, त्यांचं
धन्यवाद.
80 वर्षाचं वय आहे, ते लय तरुण आहे.
हा, तरुण आहे आमच्या.
परत काही सांगा विचार,
काय बोलणार बोला, पण मला आता लांबून आले.
प्रश्न काही असं सांगा. आणि पावसाबद्दल सांगतो, आज चांगला पाऊस येणार आहे तुम्हाला रात्रीच्याला, तसं मग अधूनमधून समजा सरी सुरू होतील आणि ऑगस्टमध्ये म्हणजे थोडा कमी राहणार, पण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार यंदा.
नाही, एक बरं का सर, हा एक एक प्रभाव असा आहे की म्हणजे ते जैविक कीटकनाशक वापरा किंवा सेंद्रिय वापरा, विषमुक्त खा, म्हणजे आरोग्य चांगलं राहील.
सेंद्रिय शेतीविषयी थोडीफार करणार. हा, हे कीटकनाशकाचा वापर कमी नाही व्हायचा.
पण तुम्ही आता कंपनीचे औषधं वगैरे हे काही लोक म्हणजे त्यांचे दुष्परिणाम आहे माणसावर.
आता शूटिंग झालं ना सर, सांगितलं शूटिंग झालं ना सर, तुम्हाला तेच सांगितलं.
बंद करा शूटिंग, मग नंतर खाजगी बोला.
नाही, थोडं सांगा ना, आमचं आरोग्य टिकन, आमचं जमिनीचं आरोग्य वाढेल.
बंद करतो. बंद कर. सेंद्रिय शेतीविषयी.
सेंद्रिय शेतीविषयी बोलतो, कीटकनाशक वर नका.
सेंद्रिय शेती एक काळाची गरज आहे समजा. आपल्या घरच्या पुरतं खायला तर जमतंय समजा, पण आपण आपल्या पुरतं करू शकतो. पण तुम्हाला एक माहित असेल.